नमस्कार, जय शिवराय मंडळी. मी गणेश कोंढाळकर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या. नमस्कार, जय शिवराय मंडळी. मी गणेश कोंढाळकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मगाशी मी व्हिडिओ शूट करत होतो, पण तिथे कर्मचाऱ्यांनी मला अडवलं, इथे व्हिडिओला अलाउड नाही म्हणून. तर मी दुसरीकडे येऊन व्हिडिओ शूट करतोय. मी आज आलेलो आहे पुण्याच्या मध्यभागावरती असलेल्या लाल महालामध्ये, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोट कापली होती. सो आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे लाल महालाचा इतिहास. तर मी व्हिडिओला सुरुवात करतोय, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ आपला पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तो मी व्हिडिओला सुरुवात करतो, चला. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलेलो आहे पुण्याच्या मध्यभागावर असलेल्या lal Mahal या ठिकाणी. आणि तुम्ही जे समोर पाहताय ते आहे lal Mahal. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्याच्या नंतर समोरच आपल्याला lal Mahal पाहायला मिळते आणि त्याच्या राईट साईडला चप्पल स्टँड देखील आपल्याला पाहायला मिळते. मंडळी, सध्याची ही जी lal Mahal वास्तू आहे ही पुण्यामध्ये शिवाजी रोड येथे म्हणजेच शनिवारवाड्याच्या समोर आणि याच्याच बाजूला दगडूशेठ गणपतीचं मंदिर या ठिकाणीच ही lal Mahal वास्तू आहे. आणि ही जी उभारलेली वास्तू आहे ही पुणे महानगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उभारलेली आहे. छत्रपती शहाजीराजे आणि जिजाऊंनी बांधलेला जो lal Mahal होता तो महाल आता सध्या अस्तित्वात नाहीये.
या लाल महालात जिजाऊंचा पुतळा आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच बाजूला रायगड किल्ल्याची प्रतिकृती देखील बनवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळेल. या लाल महालासमोर पुण्याची जमीन सोन्याच्या फाळाने नांगरत असताना जिजाऊ आणि बाल शिवबांचे शिल्प आहे. आपण ते बाहेर गेल्यावरती पाहणारच आहोत. या ठिकाणी हजारो लोक दररोज लाल महाल पाहण्यासाठी येतात आणि जिजाऊंचे दर्शन घेत शिवरायांच्या इतिहासात हरवून जातात. सध्या लाल महाल हा शिवाजी महाराजांना समर्पित संग्रहालय आणि स्मारक म्हणून उभा आहे. या संग्रहालयात शस्त्रे, चिलखत, चित्रे आणि शिल्पे यासह शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित विविध कलाकृती आहेत, जेणेकरून लोकांना स्वराज्याच्या समृद्ध इतिहासाचा अभ्यास करता यावा. सतराव्या शतकामध्ये पुणे सुपा ही शहाजीराजे भोसले यांची जहागिरी होती. या जहागिरीवर शहाजीराजेंनी जिजामाता आणि शिवरायांना पाठवले होते. शिवरायांना बेंगलोर येथे दोन वर्षाच्या वास्तव्यात असताना सर्व प्रकारचे शिक्षण, युद्ध कौशल्य, प्रशिक्षण शहाजीराजे आणि जिजाऊंनी दिले होते. हत्ती, घोडे, मुसदी सरदार, आर्थिक पाठबळ देऊन शहाजींनी जिजाऊ आणि शिवाजी महाराजांना पुण्याच्या जहागिरीवरती पाठवले. तेव्हा बारा वर्षाचे शिवाजी महाराज आणि जिजामाता पुण्यातील शिवापूर येथे दाखल होते. तेव्हा आदिलशहाने पुण्याच्या जमिनीवर गाढवाचा नांगर फिरवून पुण्याला उद्ध्वस्त केले होते. अशा वेळी पुणे जहागिरीचे सर्व सूत्र जिजाऊंकडे आले होते आणि त्यांनी आदिलशाहीला झिडकारत पुण्याला पुन्हा एकदा समृद्ध करण्याच्या हेतूने शिवरायांच्या हस्ते पुण्यात सोन्याचा नांगर फिरवला होता. आता जे तुम्ही पाहताय चित्र, ते सोन्याचा फाल लावून पुण्याच्या जमिनीवरती पुन्हा नांगर फिरवला आणि पुन्हा पुणे सुधारलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी सोळाशे तीस मध्ये हा लाल महाल बांधला. या महालाच्या बांधणीसाठी लाल विटांचा वापर करण्यात आला होता आणि म्हणून या महालाला लाल महाल असे बोलले जाते. लाल महालात शिवाजी महाराजांचे वास्तव्य बराच काळ होते. शिवरायांचे बालपण देखील याच महालात गेले. इतिहासातील महत्त्वाची घटना म्हणजे ज्याचा उल्लेख वारंवार आढळतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सैन्याचा सरदार शाहिस्ते खान यांच्यात झालेल्या चकमकीत शाहिस्ते खान स्वतःच्या बचावासाठी खिडकीतून महालाबाहेर उडी मारण्याचा प्रयत्न करत होता आणि ते करत असताना शिवाजी महाराजांनी केलेल्या तलवारीच्या हल्ल्यामध्ये त्याच्या हाताची तीन बोटे गमवावी लागली होती.
शिवाजी महाराज व शाहिस्तेखान यांच्यात सोळाशे त्रेसष्ट मध्ये चकमक झाली. लाल महालाच्या दालनात या घटनेचे तैलचित्र लावण्यात आलेले आहेत. पेशवाईच्या काळात हत्तीवरील अंबारी ठेवण्यासाठी या महालाचा वापर केला जात असल्याने ही वस्तू अंबरखाना या नावाने देखील परिचित होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ साहेब यांचे पुतळे या महालात आहेत. इथे राजमाता जिजाऊंच्या नावाने मुलांसाठी जिजामाता उद्यान देखील बनवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे मंडळी मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आवर्जून कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.